या स्पॉटमध्ये पाणी यायला पाहिजे आणि त्या ठिकाणी पुन्हा फ्लेमिंगोची मुवमेंट वाढली पाहिजे. त्या रस्त्यावरून जाताना लोकांना ते बघताना मी स्वतः I I enjoyed it. I was the first person who saw flamingos in Navi Mumbai. मी ह्या आपल्या जेटीवरून ऐरोली जेटी परत बोटीने जायचो, त्याला मी सगळं बघितले नाही. तुम्ही you lodge a complaint against CIDCO people, create this road, this people destroy mangroves, अशा प्रकारचं एनजीटीला तक्रार देऊन टाका ना. आणि त्या रोरो सर्व्हिस करता जी रस्ता निर्माण केला जो डी पी एस हायस्कूलच्या जवळून, त्या ठिकाणी त्या रस्त्यामुळे या वॉटर बॉडीमध्ये येणारं पाणी थांबलं आणि ते पाणी थांबल्यामुळे, पाणी आटल्यामुळे या ठिकाणी फ्लेमिंगोचं येणं जाणं कमी झालं.